हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणींनो, केला होता नुसता आज पांढरा भात. माझा तर काय उपवासच आहे सोमवार. काय हा काय बघतोय? तर भावा बहिणींनो, ह्याच्या पप्पाला बरं नाही, दसऱ्यापासून आजारी आहे, तर काय बरं व्हायचं नावच घेण्यात. तर खाती खारी शेंगदाणे खायला तुम्ही पुन्हा. शनिवार बाजारात आणलं होतं. तर घरात झोपून आहे तर भाऊ बहिणींनो. आज सकाळी तर त्यांचा एक जोडीदार होता, ती म्हणलं सकाळी चल अकलूजच्या बाजारावरनं जाऊन येऊ. तर गेलं होतं, तर भाऊ बहिणी तिकडंच कुठे चक्कर यायला लागली त्यांना. कसं कसं घरी आलं म्हणते त्यांना. म्हणलं नीट बरं वाटतंच तर घरनं हालूच नका म्हणलं. होय बाबा, नसताना कुठं ना काय करत बसायची गरज आहे का ह्यांना? जाऊ नका सकाळी पण मी म्हणत होती, कारण की मला माहिती आहे त्यांची तब्येत, चक्कर येते त्यांना. त्या दिवशी पण असंच गावात गेलं तर तिथं चक्कर आली, तर तिथं बी झोपलं होतं. तर तिथल्या पोरांनी डोक्यावर गार पाणी ओतलं आणि शुद्धीवर आणलं. चक्कर कशामुळे येते आणि काय येते पण काय भाऊ बहिणीनं समज नाही. चक्कर येते त्यांना. आणि ही पोरगा आमचा इतका वैताग देतोय ना, चुळचुळ मुंगळा, ए चुळचुळ मुंगळ्या, काय खातोय तू? आ धरायला बघतोय मोबाईल. तर भरपूर दिवस झाला भावा बहिणी काही व्हिडिओ काय बनवत नाही, कारण की लक्षच लागत नाही व्हिडिओवर. काय करायचं सांगा? व्हिडिओ जर काढत बसलं तर घरातही पोरग काय करू देत नाही, पोरग काय करू देत नाही भावा बहिणीनं. समर्थ लय येड्यावानी करतोय, त्याला बघत बघत काम करावं लागते ते. आणि जागा असला का ना काहीच करू देत नाही, समध्यात मधी मधी करतो, समजा पालतं होताना पालतं होताना करतो. दिला त्यांना पांढरा भात, म्हणलं पांढरा भात कर, त्याला चटणी खातो. दवाखाना पण सारखा करतोय भावा बहिणीनं. त्या दिवशी पण सलाईन लावून आणली, सलाईन लावून पण काही फरक पडला नाही, सारखी चक्कर येते. 2 दिवस तेवढ्या पुरता राहते की परत येते. खोकला आलाय बरं का भावा बहिणीनं कमी त्यांचा. रात्र रात्रभर जी खोकला लागत होता त्यांना झोप येत नव्हती, त्या खोकल्याने आता कमी आलाय, म्हणजे त्यांना खोकला कमी आलेला आहे. पण आता चक्कर आणि कुठं काय वाढायला लागलंय दुसरंच. डॉक्टरनी पत्ते पाळायला लावलेले आहे ती शुगरसाठी, शुगर वाढन म्हणून सांगितली, म्हणजे शुगर होऊ शकते. काय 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 खायला नाही लावलं त्यांना भावा बहिणीनं, बटाट, शाबू, म्हणजे ज्या ज्या ह्याच्यात शुगर आहे त्या ती पदार्थ त्यांना खायला लावलं नाही. तर अरे इकडं हो की बाबा ए.
आगाव काय? हा भांडतो का मला? हा भांडतो? आगाव. चुप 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 चुप. मारे लय मारे हो. डुरको डुरको गुरको नको मला, काय गरज नाही डुरका गुरका व्हायची. काय गुरकतोय भावा बहिणीनं मला. हा लय मारेन. ह्याला पण खोकला होता, आगावपणा करतोय नसता. आ चुप, रडायचं नाही, लढला की मारेल. आगाव आगावपणा लय करता येतोय का ना. शांत बस म्हणलं तर बस वाटत नाही, सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं. झोपत तर दिवस दिवस नाही भावा बहिणीने. ह्याच्यात झोपण्यासाठी काय तर सांगा उपाय, काय करू नेमकं ह्याच्यात झोपण्यासाठी. झोपत नाही समर्थ, दिवसभर झोपत नाही. आम्ही म्हणतो एवढ्या 1-2 तास झोपावं तर तसलं नाही, अजिबात झोप नाही काय नाही. मायरूच्या पप्पाची भावा बहिणीला तब्येत खराब आहे, सारखं ती म्हणतात आहे घरी बसून कसं व्हायचं, घरी बसून कसं व्हायचं, कामाला नाही धंद्याला नाही, पैसा पाणी आलं लेकरांना दुखणं भाणं, मी दुखण्यात आहे तर काय करू म्हणतात. त्यांचा जीव तुळतुळ करतोय भावा बहिणीनं कामाला जाण्यासाठी. पण आता त्यांना बरं वाटल्याशिवाय कामाला लावता येतंय का सांगा. नुसती म्हणते तर मी जातो कामाला. आता तुम्हाला सांगते नुसतं गाव नुसतं ती त्यांचा जोडीदार म्हणला चल माझ्यासोबत अकोल्याच्या बाजारावर, तर जाऊ ये, चक्कर यायला लागली त्यांना तिथं. त्या दिवशी नुसतंच गावात गेलं तर तिथे चक्कर येऊन पडलं. लोकांच्या रानात चक्कर येऊन पडलं, काय झालं, काय घ्यायचं त्यांचं काम केवढ्यात पडेल सांगा, महागात पडेल का? त्यांना सांगते आपलं बरं वाटू द्या चांगलं, चक्कर येईल समजी जाग्यावर थांबू द्या, मग तुम्ही कामाचं धंद्याचं बघा, नाहीतर त्याला चटणी बरं खायला येईल, भात खायला येईल, त्यात काय एवढं म्हणणं. बघा इकडं आला माझ्या पाठीमागनं. अरे धरून उभा राहतोय.
चल की इकडे, चल इकडं. हो पटकन इकडं. ठेवती बटाटे पाड नको खाली, त्यातले बटाटे काढून टाकतो भावा बहिणी त्यातले. काय बघतोय हा? कपडे काय ऐकले का तुझी? हम्म? कपडे कुठे गेली? असं दिवसभर करतो, पाठीमागनं येतो स्वयंपाक करताना बी तेव्हा तिथं उभा राहतो, पडतो जडतो मैंदाळा पडतोय. आता काय करायचं त्याला खेळायला? आता खेळ कर झाला, पाडापडी करतो समधी, पण काम लय वाढवतोय मला. माझं काय सुद्धा काम होत नाही या पोरामुळं कसलंच. लहान होता का ना, पळता येत नव्हतं, असं एका अंगावर एका अंगा होत होता नुसता त्यावेळेस, तेव्हा झोपायचा तरी दिवसभर. पण आता पाटच उठतोय आणि झोपत तर नाहीच दिवसभर. आणि माणसाचे कामं दिवसाचेच असते ते होय. आता ह्याला घ्यायला पण कोण नाही भावा बहिणी, कशी कामं करायची? हाय का हो का हो का पाडलं असं धरू धरू समज पाडतो का, तो बी पडला. नाही देणार, ती पण पडतो, दुसरं बी पाडतो. पडझड दिवसभर असती पडझड. सोड घ्या. आणि एवढी पकड तर जाम आहे ना या पोराची, लय जाम आहे पकड, सोडत नाही अजिबात. झोपल्या तर भावा बहिणीनं मायरूच पप्पा सारखं म्हणते तर इथं दुखतंय तिथं दुखतंय, छातीवर दाब आल्यासारखा होतोय, चक्कर येते. आता भावा बहिणीनं काम केल्याशिवाय पर्याय नाही, कामाला गेल्याशिवाय, कामाला गेलं तर पैसा पाणी नाही तर घरी बसून आपल्याला कोण देणार आहे सांगा. आता गेल्या वेळेस काम इतक्या दिवस दसऱ्यापासून आजारी होतं, सलाईन लावायची वेळ आली, डॉक्टर म्हणला सलाईन लावा, कमी करा, कमी होईल. त्यावेळेस बी पैसे नव्हतं, कारण आता घरीच नव्हतं, कामालाच नाही तर हे तर कुठनं पैसे येणार आहेत भावा बहिणीनं सांगा. मी पण घरी, ती पण घरी, मला पोरामुळं कुठं हलता येत नाही, एकट्याच्या जीवावर घर. त्यात योगिता ताईनं पैसे दिलं म्हणून ती सलाईन लावता आली, त्या जर नसते तर कुठनं सलाईन लावली असते सांगा, दिलं नसतं त्यांनी जर. आणखी त्यांची चक्कर थांबायला.
ते आमचा मोठा देर, ती पण सलाईन लावली त्यांना, डोक्याचा आजार काय लागला काय जणू. त्यांना बी ॲडमिट केलं आहे तिकडं बारामतीला दवाखान्यात. म्हणून तिकडं आहे दवाखान्यामध्ये. काय म्हण बघायचं, हे दुखणे लय वाईट बाबा, मैंदाळ दुखणे वाईट. दुखणं येवच नाही माणसाला, पण माणसाने देवाने एवढं बी सुखी जीवन दिल्यानंतर माणसाला जाणीव राहायची नाही कशाचीच. म्हणून माणसाने ना जेवढं सुख सुख कमी पण दुःख भरपूर दिलेलं आहे. दुःख सहन करायला भरपूर दिलं आहे भावा बहिणीनं. खुशीचा दिवस थोडंच आहे तर, पण दुःखाचा दिवस सारखा आहे. तर चला, भेटू पुढच्या वेळेस. बाय घ्या.